सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवशी शुभेच्छांचा वर्षाव. येवला तालुक्यातील पारेगाव येथील माजी सरपंच तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिनभाऊ आहेर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर लावणे तसेच रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रम सचिनभाऊ आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आले होते. सायंकाळच्या सुमारास प्रतिष्ठित मान्यवर तसेच सचिनभाऊ आहेर मित्र परिवाराच्या वतीनं सचिनभाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आज सचिन भाऊ यांचा वाढदिवस अतिशय थाटामाटात येवला तालुक्यात साजरी होत आहे व आज वाढदिवसाच्या निमित्ताने मोठ्या स्वरूपात जो महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा निर्माण होत आहे, त्या वाढदिवसाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर घेण्यात आलं व बाजार समितीत कांद्याचे ट्रॅक्टर येत्या, जेणेकरून त्या ॲक्सिडेंट मोठ्या स्वरूपात होत असत्या, त्या ट्रॅक्टरला मागून रेडियमचा उपक्रम राबवण्यात आला, जेणेकरून ॲक्सिडेंटचं प्रमाण ह्याच्यामुळं होऊ नये. त्याचप्रमाणे गौशाळेला चारा वाटप करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात फळांचा रुग्णालयाला फळं वाटप करण्यात आला. अशा स्वरूपात मोठ्या स्वरूपात वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.
आपल्या येवला तालुक्यातील युवा नेतृत्व माननीय सचिन भाऊ आहेर यांच्या जन्मदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेली आहे. आम्ही या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सर्वजण एक त्यांना शुभेच्छा वर्तवतो की येणाऱ्या भविष्याच्या या येवला तालुक्यातील सर्व राजकीय पदांवर त्यांनी विराजमान व्हावं आणि येवला तालुक्यातील जनतेच्या त्यांनी ज्या समस्या आज ते कार्यकर्ता म्हणून सोडवतात, ते लोकप्रतिनिधी म्हणून सोडवाव्या, अशी आम्ही त्यांना.
आज सचिन भाऊ आहेर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आज सकाळपासून सर्व मित्रपरिवाराने समाजोपयोगी खूप मोठे कामं केलेले आहेत. त्यामध्ये अंगगाव आणि इथं आपले बाबुळगाव इथं दोन रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये 300 बॅगांपर्यंत रक्त जमलेलं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, कारण सचिन भाऊ हे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमी तत्पर असतात. आपण जर बघितलं तर बऱ्याच ॲक्सिडेंटचे प्रमाण असतात, ट्रॉलींना पाठीमागून रेडियम लावलेले नसतात, त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनाला पुढे ट्रॉलीच कमी गतीनं चाललेली असते, त्यामुळे लक्षात येत नाही. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न डोंगरगाव आणि येवला या मार्केटमध्ये ट्रॉल्यांना पाठीमागून प्रत्येक ठिकाणी रिफ्लेक्टर आपण त्याला हां अंदरसुल्ला या तिन्ही मार्केटला पाठीमागील ट्रॉलीला रिफ्लेक्टर लावलेले आहे. आणि त्यानंतर शालेय शिक्षण शाळेविषयी सचिन भाऊंची नेहमीच शिक्षण विद्यार्थ्यांविषयी तळमळ आहे. तर सर्व शालेय शिक्षण इथं शाळेमध्ये शालेय शिक्षणाचं साहित्याचं वाटप केलं. आणि त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये ज्या असलेल्या गुरुकुल आहेत, जे वारकरी गुरुकुल आहे तिथंही महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. आणि इथं आज जर आपण बघितलं कराडेकरला तर हजारोंच्या संख्येनं सचिन भाऊचे चाहता वर्ग, मग तो कोपरगाव पासून तर चांदवडपर्यंत आणि येवला तालुक्यातील सर्व चाहता वर्ग इथं हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहिला आणि सर्वांनी त्यांना मनस्वी शुभेच्छा दिल्या. अशा पद्धतीनं गोड असा.